चला, आज सोमवार आहे ना, आज आपण महादेवाच्या मंदिरात जाऊया. महादेवाचं मंदिर जवळच आहे. चला, तुम्ही पण चला आमच्यासोबत.
अप्रतिम असं सुंदर झाड आहे. आणि हे पहा कशा फुलं घेत आहेत त्या झाडाचे.
तुझ्याकडे आम्ही आलो आहोत मंदिरात, महादेवाच्या मंदिरात. तर लावून घेऊया थोडं. धूप दीप दाखवून घेऊया. धोत्र्याचं फूल, हे बेलपत्र वाहूया. बेलपत्र वाहताना ते उलटे व्हावे. आपण आणलेलं हे रुईचं फूल वाहूया. हे शमीपत्र महादेवाला वाहूया. हे प्रिय आहे, हे वाहिलेले. हे फुले, धोत्र्याचं फूल, चाफा, ओम नमः शिवाय नमः. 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 कापूर. कापूर लावून महादेवाची आरती करूया. लवथवती विक्राळ ब्रह्मांडी माळा, विषयकंठ काळ त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी भाळा, तेथून निर्मळ जल हे वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा जय देव. कर्पूर गौरा भोळा नेने निशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे बदल शितकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा विल्लाळा. जय देव जय देव जय शिवशंकर स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा जय देव. देवी दैत्य सागर मंथन पै केले, त्या माझी अवचित हलाहल उठले, ते तू आसुरपणे प्राशान केले, निळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देवी जय देवी जय शिवशंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा जय देव. ब्रह्मर मंदर सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मंजुस्कारी, शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुतीन कदा दासांतरी. जय देवी जय देव जय शिवशंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा जय देव. कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारं भुजगेंद्रहारं सदा वसंत ओम भवानी सहितं नमामि. ओम नमः शिवाय. ओम नमः पार्वते. हर हर महादेव. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युर्मोक्षमामृतात्. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युर्मोक्षमामृतात्. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युर्मोक्षमामृतात्. कैलास राणा शिवचंद्रमौळी फणेंद्र माता मुकुटी जळाळी, कारणे सुंदर दुःखहारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. ओम नमः शिवाय.
हर हर महादेव.